थांबे. नमस्ते यूट्यूब फॅमिली. हे बघा शेतात कोण आलंय आमच्या. <laughs> हे बघा सोयऱ्याची फॅमिली आली आमच्या छोट्या भावाची.
कुठं जावं लागतं का?
हे बघा, हे काय म्हणते आत्याबाई ठाळ्या का आणता, ठाळ्या लई आवडते ठाळ.
काय ते बघायला जमते ना ते बघायला जमलं का?
हे बघा सकाळी फोन लावल्या ना, आत्याबाई ठाळ्या घेऊन या, आत्याबाई ठाळ्या घेऊन या.
चेक करायला जमते का?
मी म्हणलं तुम्हीच या, खूप दिवसापासून यायला आवतान द्यायला, या या ठाळ खायला.
ते नाही का?
हे बघा आज उतरलेत बघा. हे बघा, हे बघ ही अनन्या मोठी हाय कर.
ईमेल आहे ना, ते दुसरा मोबाईल घेणार आहे, आता काय बघा म्हणले तुम्ही,
हाय.
हे बघा हे अमन्या, हे बघा हे छोटी आरुण्या हाय कर.
बघा म्हणले आले होते शेतात 2-3 अरुण. संध्याकाळी हातात का आता चालणार हात
हा राईट. हे आमचा भाऊ आणि हे वहिनी साहेब
कशात जायचं सांग माझ्या मोबाईल आहे सेटिंगमध्ये.
ठाळ खायलेत बघा. आता याला भाजून द्यायचा आहे ठाळ खायला.
हा काय?
आताच आले तर बसले आता निवांत झाडाखाली.
हा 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 हा
हे बघा
अरे हॉटेल.
अमन्या,
हा म्हणा म्हणा. ईमेलवर गेलो, ईमेलवर गेलो हो.
शाळा नाही, सुट्टी आहे.
नाही.
तिथं टच केलं काहीच नाही आलं.
बरं आरू शाळा नव्हती?
नव्हती.
बरं बरं. मग कशाने आल्या तुम्ही?
आम्ही घेतला नाही, घ्यायचं आहे म्हणा.
गाडीनं.
गाडीनं आल्या. इकडे बघून सांग की
घेतील 35-40 हजारापर्यंत.
ब्लर कसं काय. हा अनन्या कितीला आहेस?
आचीला.
बरं बरं. तू कितीला आहेस?
तू केव्हा आला इकडं?
मी शाळा शिकलो नाही हो, मी अडाणीच हो.
अंगणवाडीत, अंगणवाडी.
हा
अंगणवाडीला. अरे बाप, ये बाय अंगणवाडीला आहे म्हणा. बघा हे ठाकायली
खाऊ खाया जाते सकाळी रोज.
जाते का?
जाऊ दे, जमना आलं फोन येतो तुझ्या.
स्वयंपाक करणं का ना खाऊ खाया जाते.
खाऊ खाया जाते.
होय.
खाऊ आणते.
बरं बरं,
हे बघा, होय तुझी मम्मी खाऊ खाया जाते.
हो पुन्हा कर मग.
हो.
अरे अरो तुझी मम्मी खाऊ खाया जाते
ओके.
हो.
अंगणवाडीत आहे.
डबा घेऊन.
आणि तू कितवीला आहेस?
बारावीला.
बारावीला.
बारावी नापास.
अरे बापरे, बारावीला पास की ना पास?
आपल्याला काका आपण आता तुम्हाला फोन
पास.
होय बारावीला आहेस की?
कशाने घ्यायचा की नाही घ्या
सकाळी घ्यायचं.
होय आरो बारावीला आहेस?
हे माहिती आहे का? हां, हे आता 5G होईल की तुमचं 4G?
बरं बरं, बारावीला म्हणून आमची Arunya.
हां, 5G घेतो आपलं.
नमस्कार यूट्यूब फॅमिली. हुळा भाजणं चालू आहे बघा,
खायला ये म्हणलं मग ना.
हरभरा कापणी पण चालू आहे, हुळा भाजणं पण चालू आहे बघा. खाल्लंच नाही आम्ही, हुळाच खाल्ला नाही. आमच्या इकडं हुळा म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात याला कमेंटमध्ये नक्की सांगा शेतकरी मित्रांनो. आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये याला हुळा म्हणतात.
तांब्या.
काकाला लय भट जमते भाजायला हो. काकाला झालं मग.
झालं.
थांब ना, थांब.
नाही.
टाकणं झाले आहे, ऐकू येणार झाले तुला.
गरमी लई झाली.
तर सावीला जाऊन काय?
हे बाय, आता घरी जाऊन बसत जा.
तुम्हाला किती दिवस झाले या म्हणालो, ही होत तवाच युबर शेकलं तरी काही वाटत नव्हतं. डबी दे, तिथली डबी दे ज्योती. आता वरूनही तपालय खालूनही शेकालय म्हणल्या ना, थोडं गरम लागणारच आहे.
मम्मी इथं टाकतो.
कधी घाम निघला नाही बाय अजून.
अम्मू पोळाल.
चल ती कॅरी बॅग उडून.
अरे अरे
याला काय की जपू जपू ठेवालो, ते उडू उडू चाललंय. काय काय झालं बारक्या? बारक्याला काय झालं? लई हसालय.
कॅरी बघ.
ती कॅरी, हो ती कॅरी बॅग उडू उडू चाललंय.
तर मम्मी उलू
त्याला मी हा उडू उडू चाललंय. मी काय की धरालो त्याला,
धरला.
हा किती बार धरालो. त्या उसाकडे गेलतो त्याला एकदाच आणलो जाऊन.
त्या उच्चा कर घेत. अबे मुला गले दिना.
तुझ्याकडे ते बे
दीदी कुठे आहे बघ. दीदी कोणाचा वेळ करायला की काय करायला की बाय, तिथे तिला चालू तीच तिलाच बिजी राहते ती पोरगी. तीन पद्धतीची तीन लेकर निघतात आमच्या वाटायला. एकाच टाइम एका लागणार.
अम्मू पाणी टाकू नको, छिटकते हातात नको अम्मू.
आपा झालं खा.
ते मागचे मोडून टाका लागतं.
बाय, पान टाक नको या.
लाकड
काय छान लागलं.
ते एकदाच गटोडं ठेवू नका तसं, त्याला उचला ते.
हा त्याला
ते दम
हा
वाफ निघू
कोंडल्याने व्हायला, ते
ते
देवाले,
दम कोंडल्याने होय.
मग
दम कोंडल्याने व्हायलंय,
हां, वरी वरी लाकडावर वरी धरावं लागते, आधार धरावा लागते.
असं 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 करतात वाटायला की हो.
दम कोंडल्याने व्हायलंय. मग ते
हा
माती व्हायला त्याच्यात.
इजून चाललंय,
तुम्ही ते एकच कुप्प टाकून ठेवायला.
उशी दाबून धरले आणि त्या तोंडात दाबून धरले आणि दिसा धरल्या.
ते इजून चाललंय. दम कोंडा नाही
तमना पिना
दमान पिना कळत कळत नाही तिला.
त्या माणूस की बाई
तमना पिकी दीदी.
कळत ना काय की बाई, नाही काय अरे तुला कळत नाही, येडीच आहे काय? लहान लेकरं लय शहाणे राहतात, मोठे काहीच का येडे राहतात लय.
मोठी लेकरं काहीच कामाचे राहणार. मम्मी बताले
बस आहे ना.
एवढ्याच
का टोपलं बरं काम
शेतात
घसता होय बरं.
अबे
चला पटकुले भरून घ्या ना, चला चला बरं, ए चला रे.
मला काय कमी आहे? होय हा,
बाबा हलका हलका है क्या आता भैया?
काय टोपलं राहिला
तुम्हाला माहित नाही
मी काय भीतो की
हलका आता भैया.
मी काय भित्तो की कोणी बी येऊ जाऊ.
तो काय मायू
कोणी बी येऊ जाव, मी काय भीतो की?
बाबा सांगत आहे आमचं भांडण चांगले आहे का? काय भित्तो की
टाक मम्मी. काय भेटतो काय तुला?
ना मा कोणाला कमी कमी बी नाही कोणाला.
कोणाला देणार मी?
ठाळ तेवढा उचला का, ठाळ तेवढा.
माय आरू म्हणतात, आरू कोणालाच घेणार माय. उगाच डायलॉग मारू नका. माय आरू.
ज्योती, पोतं बरोबर चला आता.
बरं चला बरं.
कोणत्या पोत्यात टाका टाका टाका
काय गडबड करायला रे तेवढी लई?
त्याला फोन आलाय म्हणा माझ्या का या
ना का कपडे द्यायचे आता मला फोन यायला आला का, एक घंट्यात येतो म्हणलो आता.
बदाले.
चला रे बाबा, चला रे.
एका तंड्यात
ओ घेतोय आम्ही.
त्याचे कपडे तरी धुण्यासाठी आले
ओ ऐकून ठेवा.
मला ध्यानच नाही आहे.
कॉल दिलं नाही.
ओ नवताय आपण, पण नवताय आपण.
लईच लोक बिजी झाले बाई, लईच धावपळीचे लोक झाले आजकाल. सोयरीला ठाळ खायला बोलिलं
ओ पाणी द्या, पाणी द्या बाबा, मला पाणी द्या.
ते गडबडच करायलेत बघा, काय करावं आणि काय नाही. आणि त्यांच्या निमित्तानं आम्हाला खाणं.